समशेरपूर गट ग्रामपंचायत जीतापूर नाकट येथे माजी उपसरपंच तथा सरपंच मीना वानखडे यांचे पती आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे रविवार 6 जुलै रोजी दुपारी 2 वाजता स्मशानभूमी शेडच्या मागणीचे निवेदन घेऊन आले असता लगेच स्थानिक विकास निधीतून आमदार हरीश पिंपळे यांनी केले स्मशानभूमी शेडसाठी 5 लाख मंजूर.
ग्रामपंचायत समशेरपूर सरपंच सौ मीना संजय वानखेडे, त्यांचे मी पती संजय वानखेडे, माजी उपसरपंच तथा माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मूर्तिजापूर. आमच्या ग्रामपंचायतमध्ये 3 गावे मोडल्या जातात, जीतापूर नाकट, खरबढोरे आणि समशेरपूर. मागील आठवड्यात आमच्या जीतापूर नाकट येथे अंत्यविधीसाठी एक थोडंसं असं प्रकरण झालेलं आहे की एक आमच्या तायडे म्हातारे बुडेबाजी तिथं अंत्यविधी होती. साहजिकच आहे गावकऱ्यांचं की बा तिथं जागा नसल्यामुळे त्यांनी आज या मूर्तिजापूर शिरसो नाक्यावर तिथं त्यांचं अंत्यविधी करण्याच्या कार्यक्रमासाठी त्यांना तिथं आणलेलं होतं. आणि अशातच आजपर्यंत जे झालं भरपूर मयत झाल्या, पण आपापल्या ठिकाणी आम्ही शेतात बाजूला नेऊन त्यांचा अंत्यविधी केलेला आहे. पण हेच गावातील काही 2-3 आपले राजकारणी म्हणा, काही समाजकंटक म्हणा, त्यांनी ते प्रकरणं त्याला कलाटणी दिली आणि ते थोडं घडून आणलं. विशेष म्हणजे ते आमच्या गटग्रामपंचायतमध्ये जीतापूर नाकट येथे 2022-23मध्ये मशानभूमी शेड मंजूर होतं MRGSमधून, रोजगार हमीमधून, आणि त्याचं कामसुद्धा सुरू होणार होतं, पण काही ते गावातील लोकांनी होऊ दिले नाही. त्यामुळं तेथे प्रतिनिधी जनप्रतिनिधी यांना बदनाम करण्याचं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. आज आपल्या मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी 4 महिन्याच्या अगोदरच आम्हाला दुजोरा दिला होता की तिथं आपण मशानशेड देऊ, पण काही असतातच गावातील मंडळी, म्हणून आज आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे यांच्याकडे आम्ही आज निवेदन सादर केलं आणि त्यांनी तात्काळ 5 लाखाची मशानभूमी तिथे मंजूर करून दिली. त्याबद्दल त्यांचे ग्रामपंचायतच्या वतीने व सर्व गावकऱ्यांच्या वतीने, जीतापूर नाकटच्या वतीने त्यांचे आम्ही आभार मानतो.